भगवान विष्णूने नारदजीला ही कथा सांगितली. भगवान ब्रह्मदेवाने सुद्धा नारदांना ही कथा सांगितली. सनत कुमारांनी व्यासजीला ही कथा सांगितली आणि ही कथा सूतजी शौनकांना सांगत होते. एक दिवसचा प्रसंग आहे. नारदजी नारदजी तपश्चर्या करण्याकरता म्हणून हिमालयामध्ये गेले. नीट लक्षात ठेवा, तपश्चर्या करण्याकरता हिमालयामध्ये गेले. सुंदर असे पाण्याचे झरे वाहत होते. अनेक झाडाला वेली लिपटलेल्या होत्या. अनेक भुंग्या एकत्रित येऊन बसावे असे महाराज फुलं उमललेली होती. हिरवीगार झाडी होती. नारदजी गेले आणि भजन करण्यासाठी बसले आणि मनामध्ये महाराज चिंतन चालू केले. डोळे बंद केले. डोळे बंद करून नारदजी बसले. बसल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये काय झालं? खूप दिवस तपश्चर्या केली नारदानी. इंद्राला सहन झालं नाही. काय सहन झालं नाही? इंद्राला सहन झालं नाही. इंद्र स्वर्गात राहणारा देव आहे, नीट लक्ष करा. नारद एक साधू आहे. स्वर्गातले देवता सुखी आहेत कारण त्यांच्याकडे संपत्ती आहे. माझं बोलणं कळतंय? स्वर्गात काय आहे? स्वर्गात ऐरावत हत्ती आहे, स्वैरावत चिंतामणीच्या सडका आहेत, स्वर्गामध्ये चिंतामणीच्या भूमिका आहेत, स्वर्गामध्ये कल्पतरूचं झाड आहे, स्वर्गामध्ये चिंतामणी नावाचा मणी आहे. चिंतामणी माहिती आहे तुम्हाला? मणी माहिती आहे? बघितला कोणी? हा, नसला बघितलं कथा संपल्यावर मला भेटा, मी दाखवतो तुम्हाला. चिंतामणी रोज जर आठ तास पूजा केली तर महाराज तो मणी एकदा त्याची पूजा केली, ज्या टोपल्यामध्ये आपण ठेवलं त्या टोपल्यात जर तुम्ही सोनं ठेवलं आणि त्या मण्याची जर पूजा केली तर ते दिवसभर टोपल्यातले जरी हलवलं तरी महाराज तेवढ्याला तेवढं शिल्लक राहते. त्याला म्हणायचे चिंतामणी. लक्षात येते? आपण नुसतं चित्त मणी असला चिंता मनात चिंतन केलं मला हे पाहिजे की ते वस्तू हजर होते, त्याला म्हणतात चिंतामणी. कल्पतरूचं झाड आहे, त्या झाडाखाली बसलं नुसतं कल्पना केली की मला हे पाहिजे, एका सेकंदात हजर होतं. फक्त एवढंच आहे त्या झाडाखाली बसलेल्याचं डोकं जागेवर पाहिजे. हा, नाहीतर त्यांना तिथं बसलं आणि त्यांना सांगितलं ऐश्वर्या राय पाहिजे, लगेच महाराज तिथं म्हणाल तेच प्रगट होतं. एक माणूस बसलं झाडाखाली, त्याला तहान लागली तर म्हणलं पाणी पाहिजे, लगेच पाणी गार. भूक लागली जेवायला पाहिजे, लगेच ताट वाढून आलं समोर. जेवलं पोटभर, ते म्हणलं झोपायला गादी पाहिजे, लगेच गादी आली. म्हणलं आता झोप घेतो गडे, म्हणलं गादीवर पडलं, मग आता गप झोपाव का नाही? होय बेलूरकर, पाणी मागितलं पाणी मिळालं, जेवाय मागितलं जेवाय मिळालं, गादी मागितली गादी मिळाली, मग गप पडाव ना आता, मराव ना गप. पडल्या पडल्या विचार करतो, बापरे पाणी मागितलं पाणी मिळालं, जेवाय मागितलं जेवाय मिळालं, भूत तर नसेल ना हजर.
लगेच भूत. बरं आता आता तरी गबसाव का नाही? ते म्हणलं भूत दिसतंय बाबा, खाणार तर नाही. एका मिनिटात त्याला उचलून नाश्ता केला त्याने. कल्पतरू खाली फळे येती मागितली. तुमची इच्छा चांगली का वाईट कल्पतरू बघत नाही. स्वर्गामध्ये कल्पतरू आहे, स्वर्गामध्ये चिंतामणी आहे, स्वर्गामध्ये अक्षर आहे, स्वर्गामध्ये कुबेराचा भांडार आहे. पण एवढं सगळं असून सुद्धा देवता सुखी नाही. का बरं सुखी नाही? त्यांचं मन संकुचित आहे. त्यांना दुसऱ्याचं मोठं झालेलं, ऐकताय, दुसरं कोणी मोठं झालेलं बघवत नाही. कुणाला जाऊ का घरला जाऊ ना? कुणाला बघवत नाही? स्वर्गातल्या देवतांना दुसऱ्याचं मोठं झालेलं बघवत नाही. दुसऱ्याचं मोठं झालेलं बघवण्यासाठी माणसाचं खूप मोठं मन लागतं. आपला शेजारी आपल्यापेक्षा श्रीमंत झालेला बघण्यासाठी त्या माणसाचं मन मोठं लागतं. आणि जगामध्ये फार संकोचित मनाची माणसं आहेत महाराज, कंजूस मनाची माणसं आहेत. दुसऱ्याचं बघून घेणं शक्य नाही. दुसऱ्याच्या दुःखामध्ये माणूस सहभागी होणं सहज शक्य असतं, पण दुसऱ्याच्या सुखामध्ये सहभागी होणं एवढं सोपं नाहीये. तसं इंद्राला नारद भजन करीत असलेलं सहन झालं नाही. नारदानी अप्सरा पाठवल्या, त्याचं भजन बंद करण्यासाठी पाठवलं. अप्सरा आल्या, नाचत होत्या. बराच वेळ प्रयत्न केला पण नारदाची समाधी तुटली नाही. तेवढ्यामध्ये कामदेव म्हणले, कामदेव म्हणाले काही झालं तरी चालेल, पण नारदाची समाधी तुटली पाहिजे, भंग झाली पाहिजे. त्याचं कारण याची जर समाधी पूर्ण झाली आणि ह्याची तपश्चर्या जर पूर्ण झाली तर माझं पद जाण्याची शक्यता आहे. आपला राजकारण विषय नाहीये, पण काही करा, नारदाचं भजन बंद झालं पाहिजे, बस एवढं करा. नृत्यांगना नाच रही ती. वाद्य वाजत होते, गंधर्व गायन करीत होते आणि तेवढ्यामध्ये बराच वेळ नाचत होते. नाचून नाचून पायातली पैंजण तुटली महाराज, पण नारदावर काही प्रभाव झाला नाही. कामदेवाला वाटलं आता ह्यांच्यामुळे तर काही होत नाही, आपण गेलो पाहिजे. कामदेव स्वतः पुष्प फुलाचा बाण हातामध्ये घेऊन कामदेव स्वतः महाराज त्या ठिकाणी प्रगट झाले. आणि प्रगट झाल्याच्या नंतर कामदेवाने खूप प्रयत्न केला नारदाची समाधी भंग करण्याचा.
पण शक्य झालं नाही. शेवटी कामदेव हरले आणि हरल्याच्या नंतर नारदाची समाधी संपली, डोळे उघडले नारदाने. माझ्याकडे नीट लक्ष द्या. नारदाने डोळे उघडलेलं बघितलं, कामदेव जवळ गेले आणि जवळ गेल्याच्या नंतर कामदेवाला वाटलं आपण काय यांचं भजन मोडू शकलो नाही, आपण तर हरलो, पण जाता जाता एक प्रयोग करून बघू काय फरक पडेल. एक प्रयोग करू आपण थोडासा. कशाबद्दल काहीतरी करून गेलं पाहिजे ना, नाही तर आपण असल्याचा फायदा काय. नारदाला सांगितलं, वा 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 नारदजी, क्या बात, तुम्ही तुमच्यासारखं भजन करणारा माणूस अख्ख्या हिंगोली जिल्ह्यात नाही, तुमच्यासारखं तपश्चर्या करणारा माणूस अख्ख्या महाराष्ट्रात. अहो कामाला जिंकणं एवढं सोपं नाही, सगळ्या जगाला काम हरवतो आणि तुम्ही कामाला जिंकलं सोपी गोष्ट नाही. पाया पडलं कामदेव आणि दोन गोड शब्द बोलून निघून गेले. काय केली त्यांनी? काय केली? फक्त स्तुती केली, दुसरं काहीच केलं नाही. नारदाची स्तुती केली की वा वा कामदेव, तुमच्यासारखा माणूस नाही हो, कामाला जिंकलं तुम्ही, जे ब्रह्मदेवाला शक्य झालं नाही ते तुम्ही जिंकलं. एवढं बोललं आणि एवढं बोलल्याबरोबर नारदाची छाती फुगली. कळलं? छाती फुगणं म्हणजे काय? हा, छाती फुगणं म्हणजे अहंकार येणं. अहंकार येणं म्हणजे काय? अभिमान येणं. अभिमान येणं म्हणजे काय? माती होणं. एरवी माणसाचा कोणीच नाश करू शकत नाही, पण त्याला एकदा अहंकार झाला की त्याची उलटी गिनती सुरू झाली समजून चला. एखादं लोखंड असेल तर लोखंडाला जर गंज लागला, काय म्हणतात इकडे ते मातीत मिसळल्यावर काय होतं ते गंजच ना का जंग? जंग, हा जंग असं. मातीला एकदा जंग लागलं, जंग का गंज काय असेल ते असेल, घ्या एका जागा भरा. जंग एकदा लागला की ते लोखंड किती भारी असलं तरी त्या लोखंडाची काय होते? माती होते. तसं माणूस कितीही मोठा असला पण त्याला काय एकदा ग लागला, ग लागला की त्याची उलटी गिनती सुरू होते. बऱ्याच घरातल्या लोकांना असं वाटतं आम्ही आहे म्हणून घर चालतं. घरातली मोठी माणसं म्हणतात आम्ही आहे म्हणून घर चालतं. घरातली त्याची बायको म्हणते मी म्हणून याच्या हाताखाली संसार कडाला लागला, महाराज काय सांगतो, मी होते म्हणून कडाला निघाला, नाही दुसरे दुसरे असते तर पळून गेले असते. कळलं? घरातलं पोरग तरुण झालं, थोडं काम करू लागलं की पोरग म्हणतं आमच्या बापाला काहीच कळत नाही, आमची माय तर निवळ येडी आहे. अरे मी तरुण झालो, मी कमवतो म्हणून घर चालतं.
सुना आहेत का इथं? सुना आहेत, सुना आहेत का बेलुऱ्यामध्ये? ते नवीन सुना घरात आल्या की ते म्हणतात आम्ही यांच्या घरात लग्न करून आलो म्हणून यांची चूल पेटते. कळतंय? प्रत्येकाचा अहंकार आहे, प्रत्येकाचा अहंकार. जो तो म्हणतो मी आहे म्हणून घर चालतं. प्रत्येकाला वाटतं आमच्यामुळे चालते, पण सांगू, आपण नव्हतो तेव्हाही जग होतं, आपण आहोत जग आहे, आणि आपण गेलो तरी जग काहीच महाराज शिल्लक राहणार, आपलं आपल्या वाचून कोणाचं काही राहत नाही. म्हणून अहंकार करण्याची गरज नाही, थोडं वाकायला शिका. नम्र बना, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, झुकता वही है जिसमें जान होती है, अकडना तो मुर्दे की पहचान होती है. माणसं नम्र होत नाहीत महाराज, माणसं मानतच नाहीत महाराज कुणाला. हम किसी से कम नहीं म्हणतात, हम किसी से कम नहीं. मी काय त्याला कमी हवं का? दोन एकर गेली तरी चालते, पण पुढं काय तुम्हालाच माहिती आहे, मी तरी कशाला सांगू. काही झालं तरी चालेल, पण मी काय कमी आहे का? वाकायचं नाही, कुणापुढे नम्र व्हायचं नाही, कुणाला मानायचं नाही. अहंकारापोटी आयुष्यभर माणसं एकमेकाला बोलत नाहीत, जवळ राहतात, फक्त भिंत आडवी राहते, पण आयुष्यभर एकमेकाला बोलत नाहीत. का? मी काय कमी आहे का? अहंकार हा नाशाला कारणीभूत आहे. म्हणून ईश्वराची प्राप्ती, ईश्वराचं दर्शन आणि ईश्वराची अनुभूती यायची असेल तर तुकोबारायांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी, माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये गोड ओवी लिहिली. माऊली म्हणतात, थोरपणा परा सांडिजे, उत्पत्ती अवघी विसरिजे, जगाधा कुठे होईजे, तै जवळी कमाजी. जर ईश्वराचं दर्शन करायचं असेल तर महाराज थोडस नम्र व्हायला शिका, वाकायला शिका, कुणापुढे तरी झुकायला शिका. सांगू, मूर्ख माणूस, माझ्याकडे लक्ष द्या, मूर्ख माणूस आणि वाळलेलं लाकूड कधीच वाकत नाही महाराज. म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे मराठीमध्ये, मोडेल पण हा वाकणार नाही. असंच मोडून जाणं, मग कोण म्हटलं तुला वाकणार? काय घेणं देणं पडलं? आपल्या वाकण्याने न वाकण्याने लोकांवर परिणाम होत नाही, देवावर परिणाम होत नाही, संतांच्या वरती परिणाम होत नाही, पण आपल्यावर खूप मोठा परिणाम होतो. मोठं व्हायचंय का जीवनात? जर मोठं व्हायचं असेल तर नम्रता जीवनात अवश्य पाहिजे.
आमच्या शाळेमध्ये मराठीमध्ये एक वाक्य लिहिलेलं असतं रे पोरो, फळ्यावरती म्हणा किंवा भिंतीवरती वाक्य लिहिलेलं असतं. काय? विद्या विनयेन. अरे बोला की पुढं. आता तुम्ही सगळे इंग्लिश शाळेत जाणारे पोरं, आता मराठीचं काय येईल तुम्हाला तरी, त्याचं तुमचं ते काय दोष आहे महाराज? विद्या विनयेन शोभते. विनय म्हणजे काय? हा? विनय म्हणजे विवेक, विवेक म्हणजे काय? विचार. आणि ज्याच्या जीवनामध्ये नम्रता आहे त्याच्या जीवनामध्ये विद्या शोभते का? नम्रता जीवनामध्ये असते. पूर्वीच्या काळामध्ये घराचे दरवाजे लहान होते, बरोबर आहे. पूर्वीच्या काळातल्या ज्वाऱ्या महाराज खाली वाकत होत्या. ते गावरान ज्वारी त्याला कणीस वाकडे यायचं, ते खाली वाकायचं. घराचा दरवाजा लहान होता का ते येणाऱ्याला सांगायचे, तू किती मोठा पाटील असला तरी मध्ये यायचं असलं तर पहिलं वाकन मग घरात. बरोबर आहे. ज्वारी वाकायची का ते मुळाकडे बघून सांगायची, मुळा तुझ्यामुळे मी एवढा उंच आलो आकाशामध्ये, तू खाली जमीन धरून आहे म्हणून मी एवढा आकाशात उंच आलोय. ही पूर्वीच्या काळातली अवस्था. आता ह्या हायब्रिड ज्वारी कुठंच वाकत नाही महाराज, सरळ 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 मागं फिरून बघायला तयार नाही. अहंकार हा नाशाला कारणीभूत आहे. नारदजीला गर्व झाला आणि सूतजी शौनकांना सांगत होते, गर्व झाल्यावर माणूस एका जागी थांबत नाही.